नमस्कार, मी priyanka आणि life with priyankaमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज सुट्टी होती स्वराजला आणि त्याच्या पप्पांना, त्यामुळे तयार होऊन निघालो होतो बाहेर. आता आम्ही जिथं जाणार होतो म्हटलं तुम्हालाही दाखवूयात. तर आम्ही आलेलो होतो दीप पुरातन वस्तू संग्रहालयामध्ये. तर चला बघूयात आतमध्ये कसं आहे ते.
दीप वस्तू संग्रहालयाजवळ पोहोचल्यावर तिकीटं काढली आणि तिकीटं काढल्यानंतर आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश करताच शांत चित्त मुद्रेतील गौतम बुद्धांची मूर्ती आपल्याला समोर पडते. त्याचसोबत त्याच्या उजव्या बाजूला अलग अलग मुद्रांमधील गौतम बुद्धांच्या मूर्त्या दिसतात. त्याला लागूनच असलेल्या केजमध्ये आपल्याला जुन्या पुऱ्या आणि अँटिक अशा वस्तूंचा खजिना सापडतो. त्यामध्ये सर्वात तिला सुरुवात नजर पडते ते म्हणजे तिथं असलेली कॅमेऱ्यांचे वेगवेगळे प्रकार आणि त्याच्यावर असलेले गिटारचे प्रकार हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या नजरेस भुरळ घालतात. हे वेगवेगळ्या प्रकारचे कॅमेरे बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की जग किती मोठं आहे की इतके सारे कॅमेरे आपल्यासमोर असताना आपण केवळ मोबाईलच्या दुनियेत अडकलेलो. त्यासोबतच तिथे जुन्या काळातील असलेले वेगवेगळे टाईपरायटर्स आणि टेलिफोनसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. हा टेलिफोन एक त्या ठिकाणी मला दिसला आणि सोबतच दिसलेले हे टाईपरायटर आपल्याला जुन्या पद्धतीची आठवण नक्कीच करून देत असते. त्याच्यासोबत तिथे असलेले जुन्या प्रकारची वेगवेगळी नाणी ही अलग अलग देशामधली आणि वेगवेगळ्या राजाच्या राजवटीतली असलेली आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये त्या राजांची नावं आणि तो कधी अस्तित्वात आला याची सुद्धा चिन्ह बघायला मिळतात. सोबतच त्या ठिकाणी असलेली वेगवेगळ्या प्रकारची सीडीज, कॅसेट्स आणि टाईपरायटर्सची वेगवेगळी रेंज, घड्याळांसोबत केलेली मांडणी आपल्या नजरेचं पारणं या संग्रहालयातलं फेडतं. या घड्याळांमध्ये भिंतीवरच्या घड्याळींसोबतच हातावरच्या घंटाळीसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. ह्या घड्याळी इतक्या आकर्षक आणि इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने आणलेल्या आहेत की आपल्याला वाटतं की अतिशय छान हे अतिशय मौल्यवान खजानाच आपल्या नजरेत पडतो की काय. त्यासोबत इतरही वस्तू आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात, जशी ही असलेली पेटी. ही पेटी आठवते का? आणि सोबतच हा असला त्या ठिकाणी असलेला संदूक. हा संदूकसुद्धा तुम्हाला आठवतोय का की कशा प्रकारचा असेल? आणखी थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आणखी काही वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्यासुद्धा नजरेस पडतात. राधाकृष्णाची ही मूर्ती त्या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं, परंतु मन राहतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पूर्णकृतीकडे. त्याच बाजूला थोडंसं पुढे गेलं की अनेक देवतांचे आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळे मूर्त्या ठिकाणी दिसतात आणि सोबतच पुरातन काळात असलेले गिफ्ट बॉक्स, ज्याला आपण गिफ्ट पॅक असं म्हणतो, हेही तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतात. त्याच्याच बाजूच्या असलेल्या रॅकमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पेंटिंग्स, वेगवेगळ्या शैलीतील पेंटिंग्स ह्या त्या ठिकाणी बघायला मिळतात. ह्या पेंटिंग अतिशय आकर्षक आणि अतिशय पुरातन असल्याची माहिती त्या ठिकाणी देण्यात आली. सोबतच जुन्या काळामध्ये दिशामापक असेल किंवा शेतीमापक असेल या प्रकारच्या स्केलसुद्धा आपल्याला बघायला मिळतात.
त्यासोबत तिथे असलेला सोफा मात्र आपल्याला भव्य राजेशाहीची आठवण करून देतो. आता जसं जसं पुढे जातो तशा तशा आणखी आणखी नवीन नवीन गोष्टी आपल्याला नजरेस पडतात. परंतु सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे इथं असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील शस्त्र विशस्त्र आणि तेथील असलेले वेगवेगळ्या प्रकारचे जोडे मोजे यांचं असलेला चिलखत, यांचे असलेले मिनिएचर्स. हे मिनिएचर्स पाहून आपण दंग होऊन जातो, परंतु त्यामध्येच ठेवलेले हे पाईप मात्र काहीसे खटकतात. सोबतच कृष्ण अर्जुनांचा भगवद्गीतेमधील रथ आणि शिवचरित्र काळातील ही त्या ठिकाणी असलेली अस्त्रशस्त्र सगळ्यांचं लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहणार नाही. या अस्त्रशस्त्रांमध्ये तुम्ही बघू शकता अतिशय कोरीवपणे त्याचे मिनिएचर सुद्धा उपलब्ध आहेत. थोडंसं आणखी पुढे गेल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे रेडिओज हे आपल्याला त्या ठिकाणी नजरेस पडतात. पुन्हा काही असलेले छोटी शस्त्र जसे की आपण बघू शकतो वाघ नख या प्रकारची अलग अलग शस्त्र आणि जुन्या काळातील माळा हे देखील त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. ह्या माळा बघून मात्र आपल्याला प्राचीन काळातील राजा महाराजांची आठवण झाल्याशिवाय नक्कीच राहत नाही. त्याच्याच बाजूला असलेल्या रॅकमध्ये ह्या तबकड्या मात्र आपल्याला बघवल्याशिवाय राहत नाही. आणि तबकड्याच्याच बाजूला असलेली ही नक्षीकाम केलेले दरवाजे आणि त्याचे मिनिएचर्स आपलं सहज लक्ष वेधून घेतात. त्या ठिकाणी आणखीन एक आश्चर्यजनक गोष्ट आढळली, ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कातरणं म्हणजेच सुळे. सुपारी कापताना आपण कुठल्या प्रकारचा सुळा वापरतो हे आपण बघतोच, परंतु या ठिकाणी मात्र इतक्या वेगळ्या प्रकारची कातरणं म्हणजे सुळे आहेत की आपल्याला क्षणभर ध्यान लागून जातं. यामधलं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा मिनी राज दरबार किंवा मिनी राजवाडा असं देखील म्हणू शकतो. हा मिनी राज दरबार म्हणजेच आपल्याला प्राचीन इतिहासाची साक्ष देण्यासाठीच ठेवलाय की काय असं वाटतं. या राजदरबारामध्ये मात्र आमच्या मुलांनी तिथे चांगलीच धमाल केली. त्याच्या बाजूला असलेले मावळे मात्र या मुलांना काहीसा वचक देतात की काय असाच काहीसा भास मात्र त्या ठिकाणी आम्हाला नक्की होत होता. त्याच्याच बाजूला वेगवेगळ्या देशातील चलनी नाणे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. राजदरबाराची भेट घेतल्यानंतर आता बघतोय आपण हे वेगवेगळे प्रकारचे आकाश दिवे आणि त्यामध्येच असलेले वेगवेगळे प्रकारचे छोटेसे कंदीलही, जे कधीकाळी आपल्या रोजच्या वापरात आपण बघू शकतो. परंतु या सर्वांमध्ये एक महत्त्वाचं होतं ते म्हणजे हे तुम्ही बघताय हे पाणडुबीचं दिशादर्शक आणि जहाजाचं असलेलं यंत्रचालन.
ह्या सगळ्या अँटिक वस्तू बघताना मात्र घरच्यांचा या ठिकाणाहून पाय निघता नाहीसा होत होता, कारण की प्रत्येक गोष्टीत त्यांचं मन हे लागतच होतं. ह्या बच्चा वस्तू वापरातल्या दिसत होत्या, परंतु अतिशय मौल्यवान आणि तितक्याच आमूलाग्र बदल घडवणाऱ्या सुद्धा वाटतच होत्या. शेवटी शेवटचा फेरफटका मारणं मात्र सुरू झालं. आमचा फेरफटका मारणं झाल्यानंतर मात्र बच्चे कंपनी ही बाजूला असलेल्या गार्डनमध्ये खेळायला गेली आणि त्यांचं खेळणंही मनाला सुकवून जात होतं.
तर असा होता आमचा दीप संग्रहालयामधला आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.